आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा आमची मुंबई न्यूज की त्यांनी कोणाकोणाबरोबर विश्वासात नाही केला राजकाच्या जन्मापासून राजकीय जन्मापासून म्हणजे पहिला राजकीय जन्म त्यांना ज्याने दिला त्या बॅरिस्टर ए आर अंतुलेनचा विश्वासघात केला ज्यांचं राजकारण संपत आलं होतं रायगडमधून हद्दपार व्हायची वेळ आली होती त्या हद्दपारीतून ज्या शेका पक्षानं वाचवलं त्या जयंत पाटलांचा विश्वासघात केला आणि ज्या शरद पवारांनी त्यांना राजकीय नेते दिलं राजकीय जन्म दिला अख्ख्या घराण्याला त्यांच्या कुटुंबाला राजकीय राजकारणाच्या शिखरावर नेऊन बसवलं त्या, त्या शरद पवारांचाही त्यांनी विश्वासघात केला आणि म्हणून मग अशा या विश्वासघातक्याला धडा शिकवण्याची वाट रायगडची जनता पाहते आहे कारण हा रायगड आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या हिंदवी स्वराज्याची राजधानी असलेला हा रायगड या रायगडनं त्याही वेळेला बेईमानी खपवून घेतली नाही त्या वेळेला गद्दारी खपवून घेतली नाही त्यावेळेला फितुरी खपवून घेतली नाही आणि आतासुद्धा रायगड ही गद्दारी ही बेईमानी ही फितुरी खपवून घेणार नाही या विश्वासघातक्यानं धडा शिकवण्याकरता रायगडचा मतदार आतुर आहे आमची मुंबई आवाज महाराष्ट्राचा आमची मुंबई न्यूजला लाईक करा शेअर करा कमेंट करा आणि सबस्क्राईब करा